CM news मध्ये सर्वांचं स्वागत. लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त विविध स्तरावर विविध उत्सव साजरे होताना दिसत आहेत. लोकशाहीर Annabhau Sathe यांना अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत दीपक भाऊ मानकर, हे देखील आता उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल भाऊ, आज विविध स्तरावर लोकशाहीर Annabhau Sathe यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही सर्वत्र मागणी होताना दिसते. आपण देखील अभिवादन करण्यासाठी आले, आपलं काय मत आहे?
आदरणीय साहित्य सम्राट आणि लोकशाही ज्यांनी खऱ्या अर्थानं जगवली ते Annabhau Sathe यांची जयंती, 104वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत असताना ज्यांनी खऱ्या अर्थानं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या माध्यमातून हा महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं मुक्ती देण्याचं काम केलं, त्यांना भारतरत्न का मिळू नये हा प्रश्न मी उलटा विचारतो. कारण की ज्यांनी जीवनक्रमामध्ये खऱ्या अर्थानं समाजाच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं आणि हे काम करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आपण काहीतरी कुठेतरी आपला हातभार असावा या जाणीवेतून आपण काम करायला पाहिजे. आणि त्यांचं असणारं जे योगदान आहे ते समाजाकरता आहे. सामाजिक बांधिलकी त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये जपलेली आहे. त्यांच्या शाहिरीच्या माध्यमातून अनेकांना वेगळी दिशा, म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी जी गाणी लिहिली त्याच्यामध्ये जी स्फूर्ती निर्माण झाली आणि त्या स्फूर्तीमुळे सर्वसामान्य माणूस पेटून उठला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं संयुक्त महाराष्ट्रामध्ये जे यश आपल्याला मिळालं त्या यशामध्ये लोकशाहीर Annabhau Sathe यांचं खूप मोठं योगदान आहे. मी त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि या स्मृती जपत असताना त्यांना भारतरत्न मिळावं अशी विनंती आदरणीय मुख्यमंत्र्यांना देखील करतो, आदरणीय दादांना करतो, आदरणीय फडणवीस साहेबांना करतो की त्यांनी हे संपूर्ण महाराष्ट्राचं निवेदन आदरणीय मोदी साहेबांना द्यावं आणि मागणी सगळ्यांची मान्य करावं.
सावित्रीबाई फुले यांना देखील भारतरत्न मिळावा यासाठी मागणीसाठी नेहमीच अग्रेसर असतात.
सावित्रीबाई फुल्यांची याच्यासाठी देखील भारतरत्न मिळावं ही मागणी माझी कायम आहे आणि ही देखील मागणी आता कायम राहणार.
विजय.